विठ्ठलाचं भजन विठू सख्याचा मनात. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा एक, माझ्या विण्याला तारा एक, मी तर संतांची लेक, मी तर संतांची लेक. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा दोन, माझ्या विण्याला तारा दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा तीन, माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा चार, माझ्या विण्याला तारा चार, विठ्ठल उभा विटेवर, विठ्ठल उभा विटेवर. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा पाच, माझ्या विण्याला तारा पाच, तुका गेला वैकुंठास, तुका गेला वैकुंठास. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठलाची अभंगवाणी. अमृताची गोडी. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. भजनी रंगावे जग विसरावे, भजनी रंगावे जग विसरावे, राम नाम ध्यावे चिपड्यांची साथ, राम नाम ध्यावे चिपड्यांची साथ, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात. माझ्या पांडुरंगा ऐकितो अभंग, माझ्या पांडुरंगा ऐकितो अभंग, भक्तिरंगी दंग नाच कीर्तनात, भक्तिरंगी दंग नाचे कीर्तनात. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात. नाव तुझे देवा केशव माधव, नाम तुझे देवा केशव माधव, कोणतेही ठेवा गोडवा तयात, कोणतेही ठेवा गोडवा तयात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनास. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.